मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींकरिता खुशखबर आलेली आहे. लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता याचे वितरण कोणत्या तारखेच्या दरम्यान होणार आहे ही माहितीसुद्धा आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली आहे की लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा स्पष्ट केलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांचे पैसे बंद होणार नाही. यावरून हे स्पष्ट आहे की लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे कोणत्या तारखेच्या दरम्यान वितरित केले जाणार आहे याची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. पूर्ण समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना योजनेचा 7वा हप्ता जानेवारी महिन्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. परंतु काही महिलांचा असा प्रश्न आहे की महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले नाही तर काही महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे मिळालेले नाही. तर याचे कारण काय आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024मध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि जुलै ते नोव्हेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्यानंतर मात्र महिला व बाल विकास विभागाच्या असे निदर्शनास आले आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही अशा महिलांनी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा अशा महिलांना मिळालेला आहे. ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र नाही म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमात बसत नाही अशा महिलांनासुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ गेलेला आहे. आणि म्हणून सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहे. आता या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिला सरकारी नोकरीवर आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात किंवा ज्या महिलांचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम नाही अशा महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषपात्र नसलेल्या सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येत आहे आणि याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. 5 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात आलेले आहे.
यामध्ये ज्या महिलांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त आहे अशा महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे. ज्या महिला आधीपासूनच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे अशा महिलांना योजनेतून वगळण्यात आलेले आहे. ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी आहे अशा महिलांना योजनेतून वगळण्यात आलेले आहे. आणि ज्या महिलांनी स्वतःहून महिला व बालविकास विभागाला निवेदन केलेले आहे की आमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत मिळणारे लाभ बंद करण्यात यावे, असे मिळून 5 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात आलेले आहे. या महिलांना जरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले असतील, परंतु यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे या महिलांना पैसे मिळणार नाही. परंतु सरकारने या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमार्फत अद्याप दिल्या गेलेले पैसे महिलांकडून परत घेतले जाणार नाही. परंतु ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरत आहे यापुढे त्यांचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे. तर डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये ज्या महिलांना पैसे आलेले नाही त्यापैकी ज्या महिलांचे नाव या 5 लाख महिलांमध्ये असतील तर मात्र त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. परंतु यामध्ये जर तुमचे नाव नसेल आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमाप्रमाणे तुम्ही अर्ज केलेले आहे तर मात्र नक्कीच फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला राहिलेले पैसेसुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. कारण की लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही. आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांची पडताळणी ही जुन्या निकषप्रमाणेच होत आहे. यामध्ये कोणतेही नवीन निकष लावण्यात आलेले नाही. आणि म्हणून ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. याची सुरुवात झालेली आहे आणि 5 लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना दर महिन्याला पैसे मिळत राहणार आहे. कारण की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही गरजू आणि गरीब कुटुंबातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन सक्षम बनविण्याकरिता त्यांच्या दैनंदिन जीवनातील गरजा पूर्ण व्हाव्या याकरिता आर्थिक सहाय्य मिळावा या उद्देशाने सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमाप्रमाणे पात्र आहे, पूर्तता करून अर्ज भरलेले आहे, अशा सर्व पात्र महिलांचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मिळतच राहणार आहे. लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाही, असे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे.
आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता 15 ते 20 तारखेच्या दरम्यान वितरित केला जाणार आहे. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला 15 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीच्या दरम्यान तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. काही महिलांचा प्रश्न आहे की फेब्रुवारी महिन्याचे पैसे 1500 प्रमाणे भेटतील की 2100 प्रमाणे भेटतील? तर फेब्रुवारी महिन्याचे पैसेसुद्धा तुम्हाला 1500 रुपयेप्रमाणेच भेटणार आहे. कारण सरकारने स्पष्ट केलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे तो वाढवून 2100 रुपये महिना लाडक्या बहिणींना देण्याकरिता अर्थसंकल्पीय बजेटमध्ये वाढीव आर्थिक तरतूद झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये महिना देण्यात येणार आहे. तर मार्चमध्ये अर्थसंकल्पीय बजेटमध्ये वाढीव तरतूद झाल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला 2100 रुपये महिना मिळू शकते, अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.